मकर संक्रांतीला भोगीची भाजी कशी करायची आणि त्यासाठी कोणकोणत्या भाज्या लागणार आहे ते आपण बघू. पियुष, तू भोगीची भाजी खाणार आहे का?
हो.
भोगीची भाजी करण्याची पद्धत अतिशय सिंपल आहे आणि त्याच्यासाठी जास्त मसालेसुद्धा आपल्याला लागणार नाही आहे आणि खूप टेस्टी आणि छान होते. आणि ह्या ऋतूमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात आणि त्यासाठी कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या, इथे मी वटाणे घेतलेले आहे, शोले घेतलेले आहे, टमाटर, वांगे, वाल आणि गाजर घ्यायचं. ज्या कोणत्या भाज्या असेल त्या सर्व तुम्ही थोड्या थोड्या भाज्या घ्या आणि सगळं एकत्र छान बारीक करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता सगळं एकत्र टाकूनच मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता ही भाजी मी वाफवून घेणार आहे. त्यामध्ये सगळं त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या टाकायच्या आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. थोडं त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. 5 मिनटापर्यंत आपल्याला ह्या भाज्या छान उकळू द्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपण मसाला तयार करू. इथे खोबरा किस थोडासा जास्त घेतलेला आहे किंवा तुम्ही खोबरंसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये जिरं आणि धणे एवढेच साहित्य घेतलेले आहे आणि ते आपल्याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. संपूर्ण भाजून झाल्यानंतर थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल थोडं जास्त टाकायचं किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल त्यामध्ये टाकू शकता. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेल आपलं चांगलं कडकडीत तेल झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी आपली चांगली तळतळ झाली की मग काय करायचं, जो आपण मसाला तयार केला ना तो टाकायचा. पण त्याआधी आता मी तुम्हाला अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. इथे मी कांद्याचा वापर करणार नाही आहे. आणि नंतर आपला बारीक केलेला मसाला टाकायचा. तो तेलावर आपल्याला थोडा होऊ द्यायचा आहे. नंतर एक टमाटर टाकायचा. टमाटरसुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडा होऊ द्यायचा आणि नंतर त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे. तिखट, मीठ, धने जिरे पावडर आणि मसाला आणि मीठ हे सगळं पदार्थ त्यामध्ये टाकलेले आहे. तेलावर थोडे परतून द्यायचे. तेलावर थोडंसं परतून झाल्यानंतरच मग आपल्याला वाफवलेल्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या आहे. अशी भाजी केल्यामुळे काय होते, भाजी लवकरसुद्धा होते आणि गॅससुद्धा जास्त वाया जात नाही आपल्या आणि पटकन भाज्या शिजल्या जातात. आणि सगळं परतून घ्यायचं छान. आता तुम्हाला मोकळी लागत असेल तर तो मोकळी ठेवू शकता किंवा तुम्हाला पाणी टाकून रशाची भाजी हवी असेल तर आपण रशाची भाजीसुद्धा करू शकतो. चांगली एक वाफ छान येऊ द्यायची आणि एका साईडला काय करायचं, थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
भाजी खूप छान होते आणि खूप छान लागते खायला. परंतु मी थोडंसं पाणी टाकणार आहे, पाणी काही जास्त टाकणार नाही आहे. आणि 5 मिनटं आपल्याला मंद आचेवर ही भाजी छान होऊ द्यायची आहे. बघा किती सुंदर आणि छान कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत छान लागते आणि विशेष करून भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. मी आज तुम्हाला फक्त भोगीची भाजी करून दाखवली आहे. बघा एक नंबर दिसायला तरी किती सुंदर आणि छान लागते. आणि तुम्ही ना नक्की ही भोगीची भाजी मकर संक्रांतीला एक वेळा नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.